नमस्कार मंडळी, आज आपण सोप्या पद्धतीने वाफेचे पापड कसे बनवायचे ते पाहणार आहोत. एकदाच बारा वाफेचे पापड होतात, तर ही पद्धत कशी आहे तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर नक्की चॅनलला व्हिडिओ स्किप न करता बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ स्किप करा जेणेकरून तुम्हाला हिची माहिती होईल. तर आता आपण वाफेचे पापड बनवणार आहोत, तेही अगदी तुम्ही फॅनखाली सुकवलं तर सुद्धा सुकतात. तर जे पीठ आहे ते मी तीन दिवस तांदूळ भिजवलेला आहे आणि नंतर छान असं गिरणीवर दळून आणलेलं आहे आणि आता मी ते भिजवलेलं आहे. तर बघा अशा पद्धतीनं जे पीठ आहे ते भिजवून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपल्याला तीळ टाकून घ्यायचे. तर इथं बघू शकता तुम्ही छान प्रकारे हवरी किंवा तीळ जे टाकून घेतलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ, अगदी दोनच याच्यामध्ये साहित्य टाकायचे आहेत आणि हे जे मिश्रण आहे ते भिजू द्यायचं एक तासभरासाठी. तर पिठात इतपत आपल्याला पातळ होईल ह्यापर्यंत आपल्याला हे पीठ भिजवायचं आहे, इडलीच्या पिठापेक्षा थोडंसं पातळ. तर आता जे हे स्टँड आहे ह्या स्टँडमध्ये एकदाच बारा, म्हणजे एकदा वाफवले की सहा आणि लगेच दुसरे सहा, असे एकदाच बारा आपल्याला हे पापड तयार होतात. तर इथं थोडंसं मिश्रण घ्यायचं आणि जे हे स्टँड आहे, हे जे पात्र आहे ते असे गोल गोल फिरवायचे. तुम्ही इडलीच्या पात्रात किंवा छोटे छोटे प्लेटसुद्धा ठेवू शकता, पण हे खूप इझी आहे. तुमच्याकडे अवेलेबल असेल तर असं तुम्ही घेऊ शकता स्टँड. तर आता मी हे सगळे जे आहेत पापड अशा पद्धतीनं यामध्ये भरून ठेवून घेते. तर बघा अगदी सोपी पद्धत आहे, मिश्रण टाकायचं आणि गोल गोल अशा पद्धतीनं फिरून घ्यायचं. तर इथं मी जे स्टँड आहे तो छान असं सहा जे आहेत पात्र त्यामध्ये मी टाकलेला आहे आणि एका साईडला उकळतं पाणी ठेवायचं आणि त्यामध्ये हे स्टँड ठेवून अगदी पाच ते दहा मिनटं वाफवून घ्यायचं. अगदी जास्त वाफ जर असेल तर दोन तीन मिनिटातच आपले हे जे पापड आहे ते वाफून निघतात. तर इथं तुम्ही बघू शकता आपले जे पापड आहेत वाफलेले आहेत. आता थंडगार पाण्यामध्ये हे जे प्लेटी आहे ते टाकून घ्यायचे आणि सुईच्या किंवा चाकूच्या साहाय्याने हे काढून घ्यायचे. अगदी इझी निघतात, जास्त काही चिटकत नाही आणि अजिबात तेलाचा सुद्धा वापर करायचा नाही. तर बघा कडाकडा थोड्याशा मोकळ्या करून घ्यायच्या आणि जे पीठ बनवतो ना ते तुम्ही तीन दिवस तांदूळ भिजायला ठेवा आणि गिरणीवर न दळून आणता मिक्सरला एकदम बारीक वाटून ते सुद्धा करू शकता. ती सुद्धा पद्धत अगदी सोपी आहे. पीठ न करता तुम्ही डायरेक्ट जे तांदूळ आहेत मिक्सरला एकदम बारीक वाटून घ्यायचं आणि इडलीपेक्षाही थोडंसं पातळसर ह्याचं पीठ बनवायचं. बघू शकता पाण्यामध्ये सुद्धा तरंगते आणि एकदम छान असे झालेले आहेत. आणि वाफेचे पापड थोडेसे जाडसरच करायचे, जास्त जर पातळ केलं तेलामध्ये टाकताच ते करपतात, त्यामुळे थोडंसं जाडसर ठेवा. <clears throat> माझा हा स्वतःचा अनुभव आहे, तुम्हाला ते शेअर केलेला आहे. त्यासाठी वाफेचे पापड थोडेसे जाड बनवा. तर अशा पद्धतीचे जे बनवलेले आहेत नॉर्मल जाडसर असे. आता ही जी आहेत आपली लाकडी जी भाकरीची टोपली असते त्यावर अशा पद्धतीनं दोन मिनटं ठेवायचं, जेणेकरून ते कापडाला चिकटणार नाही. तर बघा कापडाला चिकटणार नाही आणि इझी आपले हे पापड छान निघून येतात. तर अशा पद्धतीने जे लाकडी टोपलं आहे ते मी असं करून घेतलेलं आहे आणि त्यावर असे पापड टाकून घ्यायचे. नंतर अशा प्लॅस्टिक पेपरवर अंथरून घ्यायचे. तर बघू शकता तुम्ही असे हे जे सगळे पापड आहेत मी घरातच फॅनखाली वाळवलेले आहेत. घरातच छान असे सुकतात आणि छान पांढरे शुभ्र होतात. तळल्यावर सुद्धा अप्रतिम अशी डबल साईज होते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि अशी जर स्टँड तुमच्याकडे नसेल तर तुम्ही प्लेट ठेवू शकता किंवा ताटेवर सुद्धा बनवू शकता. तर हे मी दोन दिवस, एक दिवस घरात आणि एक दिवस थोडंसं ऊन दाखवलेलं आहे, जेणेकरून आपण हे वर्षभर साठवणार आहोत. तर बघा इथं मी कलरच्या ज्या पापड्या आहेत त्यासुद्धा बनवलेल्या आहेत. थोडंसं कलर मिक्स करून तुम्ही ह्यासुद्धा बनवू शकता. तर बघा इथं अप्रतिम अशा ज्या पापड आहेत ते तयार झालेले आहेत. तर बघू शकता किती मस्त आणि थोडेसे जाडसरच बनवायचे आहेत, त्यामुळे हे जास्त लालसर होणार नाही. तर बघा मस्त अगदी झटपट सॉरी छान असे आपले हे पापड तयार झालेले आहेत. तर मी तळायचा जो व्हिडिओ आहे माझ्याकडून स्किप झाला, त्यामुळे अशा पद्धतीचे जे आपले पापड आहेत बघा तळूनसुद्धा किती चौफट फुलतात आणि छान असे तयार झालेले आहेत. तुम्ही हिरवा कलर, पिवळा कलर कोणताही वापरू शकता. तर अशा पद्धतीचे तुम्ही एकदा हे जे पापड आहेत बनवून बघा आणि कसे झाले कमेंट्स करा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. असा झटपट व पारंपरिक पदार्थ घेऊन भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास नक्की जाता जाता sonali kitchen katta या चॅनलला सबस्क्राईब करून जा. धन्यवाद.